Hello, good morning. या वेळेत टायमिंग किती झालेलं बघितलेलं नाही, पण मॉर्निंगची वेळ आहे आणि इकडे बघू शकता आमचे राजकुमार कुठल्या कामात व्यस्त आहेत. तर इकडे कुंडे ठेवलेले होते ना, तुम्हाला म्हणत होते टाईल्स खूप खराब होत आहेत कुंडे ठेवल्यामुळे. तुम्ही म्हणत होता की एक लिक्विड भेटतं, ते ऑनलाईन मागावं आणि फरशीवरती टाक, सगळे डाग निघून जातात. तर तुमचं बरोबर आहे. तर बघेन मी कसं म्हणजे लिक्विड कुठलं आहे, मलाही माहिती नव्हतं. तुम्ही सांगितलं, छान सजेशन देतात, त्याबद्दल thank you. तर आणि एक ताई म्हणत होते याच्या खाली ट्रे वगैरे ठेव, म्हणजे ती फरशी खराब होणार नाही, पाण्यानंच खराब होते ती. तर हो, ट्रे पण मी बघितलेले होते, पण इथं मला भेटले नाही. आता आणखीन कुठं बाहेर आम्ही गेलो तर मी घेऊन येणार आहे. पण आता तरी मी कुंडे सगळे खालच्या साईडला ठेवलेत, कारण हे टाईल्स बघून आता कुंडे वरती आणायचं मनच होत नाही आहे माझं. तर दीपक इकडे जितकं होईल तितकं घासून घासून ते काढत आहे. परत योगेशला म्हणलं की हे कुंडे सगळे वरच्या साईडला ठेवा, कारण इथे हे डाग पडल्यामुळेच मी कुंडे काढत आहे इथून, नाहीतरी खूप सुंदर असं वाटत होतं. दीपक दुसरे कुंडे पण आणायचं म्हणत होता, पण नको, आता हे जितके आहेत तितके ठीक आहेत. आणि बघू शकता इकडं उन्हाने एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत. काही कुंडे यामध्ये छान आहेत आणि काही पांढरे आहेत. जी चौक आकारचे आहेत ना, ते एकदम बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे आणि असं वाटतं की ते कुंडे थोडंसं धक्काबुक्की लागली की ते चिरून जाणार आहेत, एकदम असं झालेलं आहे. ऊन पाऊस लागून होता असं. आणि इकडे बाकीचे जे 2-3 कुंडे आहेत ते सगळे मी इथं समोर ठेवायला लावले. तुळशी वृंदावनपाशी तिथं पण सुंदर दिसत आहेत, पण इथं खाली थोडंसं सोनं सोनं वाटत आहे ना, कारण आपण दररोज बघितलेले की तिथं कुंडे वगैरे असायचे, छान हिरवळ वाटत होते, पण आता सगळी मी वरती ठेवलेले आहेत. तर सगळे कुंडे वगैरे ठेवून झालेलं आहे. आणि इकडे जी टाईल्स खराब झाली होती कुंडे ठेवलेली, तिथली तिथली टाईल्स दीपकनं छान घासून घेतली. जी स्टीलची ताराची घासणी येते ना, त्या घासणीनं घासलेली आहे. थोडंफार निघालेलं आहे. तर नेक्स्ट टाईम जेव्हा मी क्लीन करेन ना, त्यावेळी पूर्णपणे ते निघणार आहे, कारण एकाच वेळा जाणार नाही, खूपच अशी सक्त डाग पडलेले होते. आणि दीपक इकडे बोरवेल चालू करून आता सगळं टाईल्स वगैरे धुवत आहे. अंगण पण मी आज धुवलेलं नव्हतं, कारण मॉर्निंगला थोडासा गोंधळ झाला माझा कामाचा, लेट उठलेले आहे, त्यामुळे एकही काम माझं व्यवस्थित झालेलं नाही, थोडासा लेट झालेला होता. तर दीपक म्हणत होता मग मी सगळं अंगणाची साफसफाई करून घेतो, तू किचनची कामं आवर. आणि तसं तर आज आम्हाला जायचं आहे बिदरला, म्हणजे किराणा पण भरायचा आहे, परत देवाला पण जायचं आहे, मैलारला जायचं आहे, होनेगिरी शिदोबाला जायचं आहे. म्हणजे आजचा वार सोमवार आहे, तर छान दिवस आहे. तर ही सगळी मॉर्निंगची कामं थोडंसं लवकरच आवरणार आहे. स्वयंपाक पाणी करून घेते, किचनपासून फ्री होते. आणि जे कपडे आहेत, भांडे आहेत, हे काहीच मी आवरणार नाही, कारण आपली ही रोजची कामं या कामामध्येच लेट होतो आणि दुसरी कामं मी करू शकत नाही यामध्ये, असं झालेलं आहे. तर मला हे सगळं असू दे, आता जितकं होईल तितकं मी किचनचं आवरून घेते. बाबांचं जेवण खाणं, यांना टिफिन देणं, परत आम्ही सगळेजण जाणार आहोत, दिनेश पण येणार आहे. अगोदर जेव्हा आम्ही गेलेलो होतो त्यावेळी पेंट करत चालू होतं घरचं, त्यामुळे दिनेश आलेला नव्हता, कारण घराकडे <laughs> कोणीतरी लागणारच होतं, म्हणून आम्ही तिघंजण गेलेलो होतो. पण त्या दिवशी कॅन्टीन बंद होतं. पण आज आम्ही सगळेजण जात आहोत आणि किचनमध्ये थोडासा पसारा झालेलाच आहे. तर स्वयंपाक वगैरे केला आणि नंतर मी आंघोळ केलेली आहे. म्हणजे अगोदर मी स्वयंपाकाला सुरुवात आज केलेली होती.
आणि त्यांना जे पिल्लर आहे ना, तिथं जी भीत बांधलेली आहे तिथं जाय पडलेली आहे, असं म्हणजे गॅप झालेला आहे. तर ते सिमेंट गिट्टी वगैरे सगळं मिक्स करून हे मुलं भरत आहेत, म्हणजे ते बसत नव्हतं, पडत होतं. तर काय केलं, तिथं इकडं तिकडं फरशी लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते भरलेलं आहे, म्हणजे ते पडू नये, जास्त वेळ राहावं आणि जिथे गॅप झालेला आहे ते भरून यावं. परत इकडं दगड मी आणून ठेवलेले, त्यावर तर सिमेंट पण निघून गेलेलं आहे आणण्यामध्ये आपटा झपटीमध्ये. त्यावरती म्हणलं की सिमेंट गिट्टी जी ही आता मिक्स केलेली ते त्यावरती पण थोडंसं लाव, म्हणजे कपडे व्यवस्थित निघतात, म्हणजे छान चक निघतात. तर इकडं हे सगळं लावत आहे. दीपक, दिनेश, योगेश तिघंही याच कामात गुंतलेले आहेत. तोपर्यंत मी थोडीफार किचनची कामं आवरून घेते. म्हणजे चपातीसाठी मी कणिक मळून ठेवलेलं आहे, परत भाकरी भाजी हे बनलेलं आहे. फक्त मला आता चपात्या बनवायच्या होत्या, चपात्या बनवते, सगळ्यांना जेवायला वाढते. सगळ्यांची पोटपूजा झाली की मग आम्ही जायला निघणार आहोत. आणखीन मला देवपूजाही करायची आहे, पण अगोदर मी चपात्या बनवते, म्हणजे सगळेजण जेवण करतील तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. तर इकडं कणिक मी अगोदरच मळून ठेवलेली होती, थोडंसं तेलाचा हात लावला आणि कणिक मी मळून घेतलेली आहे अनेक बार, म्हणजे छान मऊसूत अशा चपात्या बनवून तयार होतात. तर थोडंसं मळून घेते आणि इकडे मुलांना सगळ्यांना सांगत आहे की आंघोळ वगैरे करा, म्हणजे मॉर्निंगपासून ते सिमेंट लावण्यामध्येच व्यस्त आहेत ते सगळेजण. म्हणजे ते फरशी क्लीन करणं, परत ते सिमेंट लावणं, <laughs> त्यामध्ये भरपूर वेळ गेला त्यांचा. तोपर्यंत मी स्वयंपाकच बनवून घेतला पूर्ण, फक्त चपात्या राहिलेल्या आहेत, कारण चपात्या बनवून ठेवल्या तर गार होतात आणि खावाशी वाटत नाहीत. विचार केला की चपाती गरम गरम बनवते आणि सगळ्यांना जेवायला वाढते. तर इकडे मी घेतलेलं आहे पोळीपाट लाटणं आणि हे कणिंगी तयार झालेले आहे. आणि इकडे पीठ घेतलेलं लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. म्हणजे सगळी तयारी झाली की चपात्या बनवायला जास्त वेळ लागणार नाही. आपलं जे असतं ना इकडे तिकडे ठेवलं सगळं जमा करण्यामध्ये थोडासा वेळ लागतो. इकडे पॅन ठेवलेला आहे, हे डोसा पॅन आहे जे खराब झालेलं आहे, तेच मी चपात्या करण्यासाठी घेत असते. तिकडे चपाती बनवून घेते, पटकन देवपूजा करून घेते आणि जी बाकीची कामं आहेत ना ती आता आवरणार नाही, खूप लेट होणार आहे ती कामं आवरण्यामध्ये. दीपक म्हणत होता आपल्याला 9-9:30 वाजेपर्यंत जायचं आहे, तर आता टायमिंग 8:30-9 वाजलेलेच आहेत. तेच म्हणत आहे दीपकला की आता लेट झालेलाच आहे यांच्या आणि यांच्यासाठी टिफिन भरलेलं आहे, बाबांचंही जेवण झालेलं आहे. म्हणजे सगळ्यांना थोडंसं घाईघाईनंच मी आज दिलेलं आहे सगळं, कारण लेट होऊ नये आणि एक वेळा गेलं तर लवकर घरी येणं होणार नाही, मग आल्यानंतर टिफिन यांना द्यायला लेट होणार आहे. कारण फक्त बिदरला जायचं नाही आहे आम्हाला, मैलारला पण जायचं आहे, परत होन्नेकीरला पण जायचं आहे आणि तिथं कसं भक्तांची गर्दी असते, त्यामुळे तिथं लेट होतो आम्हाला. परत बिदरला गेल्यानंतर सगळं बघणं करणं, परत किराणा भरणं यामध्ये पण लेटच होणार आहे. तर घरी यायला 5-6 तरी वाजणारच आहेत सहज. त्यामुळे सगळा विचार करून मी सगळी कामं किचनची, सगळ्यांचं जेवण खाणं जे आहे ना दिवसभराची व्यवस्था करूनच जात आहे. कपडे भांडे याचं काही नाही, आल्यानंतर मी निवांत करेन. तिकडे चपाती मी लाटून घेतलेली आहे. कशा पद्धतीने मी चपाती करते म्हणजे 3 पदरी चपाती असते माझी. अगोदर मी लाटी करून घेतलेली, त्यामध्ये पूर्णपणे तेल लावलं, थोडंसं कोरडं पीठ शिमते, म्हणजे चपाती छान अशी फुलली जाते आणि जास्त वेळ नरम पण राहते. तर इकडं मी अशा पद्धतीनं 3 वेळा ते तेल लावून मी थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि दुमडून घेतलेलं आणि लाटून घेतलेलं आहे. आणि पॅनवरती थोडंसं तेल टाकून मी चपाती टाकली आणि आलट पलट करत मी चपाती सेकून घेतलेली आहे. बघू शकता एकदम छान फुललेली आहे.
आणि चपाती मोडली ना छान पुरदे पुरदे निघतात त्यामधनं, कारण 3 पदरी चपाती मी बनवत असते. ही चपाती ना दिवसभर म्हणजे गार झाल्यानंतर छान अशी मऊ बनवून राहते. तिकडे चपात्या मी सगळ्याच बनवून घेते आणि दीपक, दिनेश, योगेश तिघजणी जेवण करतील. बाबांचं झालेलं आहे, यांचं आवरलेलं आहे, या दोघांचं आवरलेलं आहे. फक्त मुलांचं जे आहे ना ते काम काढून बसलेत ना सिमेंट वगैरे लावण्याचं, त्यामुळेच त्यांना लेट झालेलं आहे त्या दोघा तिघांना. तिकडे चपात्या बनलेल्याच आहेत. आता मी देवपूजा करून घेते आणि इकडे सगळेजण जेवण करत आहेत. बाबांचं झालेलं आहे, डोळ्यात ड्रॉप घालून झोपलेले होते थोडा वेळ. तर सगळं आवरलं मी आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर अगोदर तर दिनेश इकडं कार चालवत आहे, म्हणजे ड्रायव्हिंग करत आहे, दोघांनाही येते. तर दिनेश म्हणत होता की घरापासनं मी कार बिदरपर्यंत घेऊन जातो, मग येते वेळेस तू चालव. तर ठीक आहे, म्हणजे दोघा भावांचं डिस्कस झालेलं आहे अगोदरच, तर मी काही म्हणलेले नव्हते. पण <laughs> थोडंसं दुरीवर गेलो आम्ही, म्हणजे कमालनगरच्या पुढं गेलेलो होतो, ते गाव आलेलो होतं आणि तिथंच दिनेश उतरलेला आहे. म्हणजे सीट चेंज केलेली आहे ना, दीपक आता इकडं ड्रायव्हिंग सीटवर बसलेला आहे आणि ड्रायव्हिंग करत आहे. आता दिनेश इकडं मोबाईल पाहत बसले आहेत आमचे राजकुमार. आता आम्ही जात आहोत. योगेश समोरच बसलेले आहेत, त्यांचं बोलणं चालू आहे, गुणगुण गुणगुण सुरूच आहे त्यांची. तर मस्त वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही जात आहोत. दिवसभर घरामध्ये काम काम कामच असतं आणि आता उन्हाळ्यात तर बघा घरातली कामं ना खरंच खूप गरमी आणि खूप असं वाटत आहे की बाहेर कधी निघावं असं झालेलं आहे. खूप वैतागल्यासारखं वाटत आहे उन्हाळ्या दिवसामध्ये. थोडंसं बाहेर आलं आहे ना, वातावरणाचा एन्जॉय घेतला, छान गारगार हवा छान वाटतं ना, तर थोडंसं बाहेर निघालंच पाहिजे आणि वातावरणाचा एन्जॉय घेतलं पाहिजे. यानं काय होतं, आपलं मूडही फ्रेश राहतं, छान वाटतं. तर आलेलो आहोत आता आम्ही जात आहोत छान या वातावरणाचा एन्जॉय घेत. तर आता आम्ही बिदरच्या जवळपास आलेलो आहोत आणि इथं जे कमान दिसत आहे ही चवळी मुत्याला जाते. इथं जे रस्ता आहे ना ही चवळी मुत्याला जातो. अगोदर आम्ही गेलेलो पण होतो दर्शन घेण्यासाठी. खूप छान व्ह्यू येतो तिथला, म्हणजे सगळीकडे पिंड, जिथवर नजर जाईल ना आपली तितके पिंड आहेत आणि दररोज त्या सगळ्या पिंडांची पूजा केली जाते. तिथं खूपच सुंदर असा व्ह्यू येतो. तर एक वेळा आम्ही गेलेलो होतो. तर आता आम्ही आलेलो आहोत, आता म्हणजे बिदरमध्येच आलेलो आहोत. आता जायचं आहे अगोदर कॅन्टीनला, म्हणजे इकडे तिकडे सिटीमध्ये आम्ही कुठेही गेलेलो नव्हतो. अगोदर आम्हाला कॅन्टीनला जायचं होतं, मग त्यानंतर आम्ही सिटीमध्ये येणं, थोडंसं बघणं फिरणं, परत मग आम्हाला जायचं आहे देवस्थानी. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की मैलारला पण जायचं आहे आणि होन्नेकेरीला पण जायचं आहे. तर अगोदर आम्ही इकडं कॅन्टीनला आलेलो, तर इथं विचारपूस सुरू आहे. म्हणजे आतमध्ये एंट्री होण्या अगोदर चेकिंग होते पूर्णपणे, तर झालेलं आहे आणि आम्ही आता आतमध्ये एंट्री आमची झालेली आहे, जात आहोत. इकडं बघू शकता खूप गर्दी आहे, म्हणजे 2 दिवस हे कॅन्टीन बंद होतं, त्यामुळे ना आज खूप गर्दी आहे. इथं बघू शकता तुम्ही <laughs> सगळीकडे बघावं तिकडं गाड्या, कार, बाईक सगळं थांबवलेले, पार्क केलेलं आहे. आता आम्ही पण जात आहोत आणि ऊन खूप भयानक आहे या वेळेमध्ये. म्हणजे जेव्हा आम्ही घरात निघालो तेव्हा वातावरण ठीक होतं, पण दुपारी ना खूप भयानक ऊन होतं. असं वाटत होतं की खूप गरमी तर कार आम्ही पार्क केलेली आहे आणि आता कॅन्टीनमध्ये आलेलो आहोत. तर बघत आहोत आम्ही इथं की काय काय घ्यायचं आहे आम्हाला. <laughs> म्हणजे लिस्ट काय मी घातलेली नव्हती, पण जसं आम्हाला समोर जे जे दिसलं तसं मी घेत होते. योगेश आणि दीपक दुसरीकडेच गेलेले आहेत, मी आणि दिनेश आलेलो होतो तिथं हे सगळं घेण्यासाठी. तर मला कुकर पण घ्यायचं होतं, मिक्सर पण घ्यायचं होतं, हे पण खरेदारी करायची होती आणि थोडंफार घरचं मला जे आहे ना किराणा पण घ्यायचा होता. तर इकडे मी साबणं पण घेतलेले होते. परत थोडंफार किराणा मी घेतलेला होता, तितकं काही मी शेअर केलेलं नाही आज. तर अगोदर आम्हाला मिक्सर, कुकर आणि इस्त्री हे सगळं घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही इकडं आलेलो आहोत. तर सगळीकडे फिरून बघत आहोत की कुठं कुठं काय काय ठेवलेलं आहे. तर इकडं जे म्हणजे अगोदर अगोदर ना सगळा किराणा, छोटी मोठी सगळी वस्तू होती. मग त्यानंतर थोडंसं पुढे आलो आम्ही दुसऱ्या कप्प्यामध्ये, तिथं सगळं मिक्सर म्हणजे सगळं इलेक्ट्रॉनिक वस्तूच ठेवलेल्या होत्या. मिक्सर, कुकर म्हणजे कुकर पण तिथंच होतं. परत एक पॅन घ्यायचं होतं मला आणि फॅन वगैरे सगळे इथं आहेत. तर आम्ही तेच बघत होतो आणि मी काय काय खरेदारी केली. इतकं सगळा किराणा तर आम्ही घेतलेला आहे छोटा मोठा, त्यामध्ये सॉस वगैरे हे सगळंच मी घेतलेलं आहे. घरी गेल्यानंतर मी सगळं शेअर करेन तुम्हाला. आणि मोठ्या वस्तूमध्ये मी मिक्सर घेतलेला आहे, परत एक इस्त्री घेतलेली आहे आणि काय फॅन घ्यायचा होता पण फॅन घेतलेले नाहीत मी, नेक्स्ट टाईम बघेन. फॅन घेतलेला नाही आहे, कुकर घेतलेला आहे, एक पॅन घेतलेला आहे. अशा मोठ्या मी 4 वस्तू घेतलेल्या आहेत. बाकीचा मी छोटा मोठा किराणा भरलेला आहे. ते सगळं ट्रॉलीमध्ये टाकून इकडं कारमध्ये आम्ही ठेवत आहोत, म्हणजे परत हे ट्रॉली नेऊन ठेवता येईल तिथं. तर बाहेर घेऊन आलेले आहेत, कार पण इथंच पार्क केलेली. दीपकला म्हणलं थोडंसं समोर घेऊन ये, तर घेऊन आलेलं आहे. आणि सगळं आता कारमध्ये ठेवूया आणि थोडंसं काहीतरी आम्ही खायला घेणार आहे. खूप गरमी होत आहे ना, एकदम दगदग दगदग अशी वाटत होती, हवा पण नाही आज अजिबात. तर आईस्क्रीम घेणार आहे अगोदर खायला, म्हणजे छान थोडंसं <laughs> गार गार आईस्क्रीम खाऊनच मग आम्ही निघणार आहोत. आणि अगोदर होन्नेकेरीला जायचं आहे, मग नंतर मैलारला जायचं आहे आम्हाला. म्हणजे आज दिवस जे आहे ना पूर्ण फिरण्यामध्येच आमचा गेलेला होता आणि या उन्हामध्ये खूप दगदग वाटत होती. खरंच ऊन खूप भयानक आहे, या उन्हामध्ये फिरणं ना खरंच खूप कठीण आहे. तर इकडं सगळ्या वस्तू आम्ही कारमध्ये ठेवल्या, ट्रॉली परत नेऊन ठेवून आलेली आहे. आणि इकडं आईस्क्रीम आम्ही अगोदर घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण आईस्क्रीम एन्जॉय करायला. अशा गरमीमध्ये गारगार आईस्क्रीम आम्ही इकडे घेतलेला आहे. तर आईस्क्रीम खात खात आता आम्ही पुढचा प्रवास सुरू झालेला आहे आमचा, म्हणजे अगोदर होन्नेकेरीला जायचं आहे. तर चला मग आता जाऊया देवदर्शनाला. इकडे बघू शकता आम्ही होन्नेकेरीला आलेलो आहोत आणि इथं मला वाटतं काहीतरी कार्यक्रम आहे, म्हणजे लग्नाचं पण कार्यक्रम दिसत आहे. आणि परत इकडे गाय आणून सोडतात, खूप साऱ्या गायी तुम्हाला दिसत असतील. तर गाय पण आणून सोडलेलं आहे, म्हणजे बाजा वगैरे वाजवत होतात. आणि खूप सारे असं इकडे जण भक्तजण आलेले होते, खूपच असं म्हणजे भक्तांची गर्दी होती. तर कार्यक्रमच आहे, लग्नाचा पण कार्यक्रम आहे, परत गाय सोडायला आलेला आहे.
म्हणजे होन्निकेरी शिदोबा हे खूप जणांच्या घरचे कुळदैवत असतात. मग ज्यांच्या घरचे कुळदैवत आहेत, आता आमच्याही घरचे कुळदैवत आहे, तर इथं आम्ही गाय पण सोडलेली होती. आमचे कार्यक्रमही झाले छोटे मोठे, म्हणजे जावळ काढणं, गाय सोडणं, परत लग्नाचे कार्यक्रम हे सगळे इथं होत असतात आणि तेच वाटत आहे मला पण. तर आम्ही आलेलो होतो तिथे दर्शनाला. खूपच इकडं गर्दी दिसत आहे भक्तांची, म्हणजे जेव्हाही येतो आम्ही तितकी गर्दी नसते, फक्त श्रावण महिन्यामध्ये मात्र खूप गर्दी असते इथं भक्तांची. पण आज पण इथं खूपच गर्दी दिसत आहे. तर अगोदर इथं गल्ला ठेवलेला होता, गल्ल्यामध्ये सगळ्यांनी मी पैसे टाकलेले आहेत आणि इथं थांबलेलो होतो आम्ही. आता <laughs> लाईनला लागलेलो आहोत कारण आतमध्ये खूपच अशी गर्दी आहे, अभिषेक पण चालू आहे. तर देवदर्शन घेऊन आम्ही बाहेर निघण्यासाठी आम्हाला अर्धा तास तरी लागलेला होता, कारण भक्तांची गर्दी खूप होती आणि अभिषेक चालू होता ना, त्यामुळे थोडा वेळ आम्ही इथंच थांबलेलो होतो. म्हणजे आरती वगैरे घेतली आणि प्रसाद घेतला आणि मगच आम्ही निघालेलो होतो. तर जे नारळ वगैरे आणलेले, दिवा आणलेले, ते इथं काही आम्हाला म्हणजे लावण्यासाठी नाही आहे, इथं सगळं बाहेरच लावायचं असतं. तर दर्शन घेऊन जाऊ आम्ही आणि बाहेर गेल्यानंतर नारळ ओवाळायचं, परत दिवा धूप जे हे आम्ही आणलेलं आहे ते बाहेरच आम्हाला लावायचं आहे. तर देवदर्शन करून घेतलेलं आहे, तुम्ही होन्निकेरी शिदोबाचे दर्शन करून घ्या. दर्शन झालेलं आहे, आता बाहेर आलेलो आहोत आणि अगरबत्ती धूप जे हे आता लावायचं आहे हे इथं लावायचं आहे. सगळे भक्तजन इथंच लावत आहेत, नारळ ओवाळायचं आहे. तर दीपकला तेच म्हणलं, मी दीप प्रज्वलित करते, धूप वगैरे लावते, तोपर्यंत तू नारळ ओवाळून ये. आणि परत आम्हाला मैलारला पण जायचं आहे, म्हणजे खंडेरायाचे दर्शन घेऊन मग घरी जाणार आहोत. म्हणजे जसं <laughs> दीपक आता वरवर येत नाही आहे, आता आलेलो आहोत आणि सोमवार पण आहे आज, म्हणजे सगळं घडून आलेलं आहे. तर देवदर्शन करूनच घरी जाणार आहोत. तर इकडं दीपक नारळ ओवाळत आहे, तोपर्यंत मी दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे, प्रसाद ठेवलेला आहे आणि आम्ही नारळाचं तीर्थ पण घेतलेलं आहे. तर झालेलं आहे देवदर्शन. थोडा वेळ आम्ही बसलो इथं, छान वाटत होतं, एकदम छान असं गारगार, म्हणजे देवस्थानी खरंच खूप छान गारगार वाटतं आणि खूप मन प्रसन्न राहतं. असं वाटतं की तिथून घरी येऊच नाही, दगदगीत अशा एकदम शांत वाटतं. तर थोडा वेळ तिथंच बसलेली होते. आता आम्ही जात आहोत मैलारला, तर जवळपासच आहे, इथं जास्त लांब नाही आहे. तर येऊन पोहोचलेलो आहोत. इथं बघू शकता, हे उन्हाला बघून थोडंसं असं वाटत आहे की खूप खूप अशी गरमी आहे. तर आलेलो आहोत आणि अगोदर आम्ही इकडं प्रसाद घेतो आणि दिनेश बघत आहे, <laughs> म्हणजे गरमी आहे ना, त्यामुळे त्या झाडाला पाणी टाकत होता, पण तितक्या पाण्यानं काय होणार होतं. तर इकडं आता आम्ही घेत आहोत नारळ, हळद आणि खोबरं. म्हणजे खंडेरायाला हळद ही उधळली जाते, म्हणजे भंडारा उधळला जातो. त्यामध्ये खोबरं जे आहे ना मी ते बनवून ठेवलेलं आहे, ते आम्ही घेतलेलं नाही आहे. आम्ही वेगळं खोबरं घेतलं अर्धा किलो आणि वेगळी हळद घेतली. नंतर आम्ही ते मिक्स करून खंडेरायाला जे आहे ना भंडारा उधळणार आहोत. तर अगोदर इकडं प्रसाद वगैरे घेतलेला आहे आम्ही. आणि आता तर झालेली आहे सगळी खरेदारी. आता जाऊया देवदर्शनाला. आणि इथं जे कोबा बनलेला खूप गरम झालेला होता उन्हानं, तर तसंच आम्ही जात होतो. आणि इकडे नवरा नवरी खूप दिसत होते, म्हणजे भाशिंग सोडायला आलेले आहेत. खंडेराय हे सगळ्यांचे कुलदैवत असतात, तर इथं भाशिंग सोडायला येतात. तर खूप सारे नवीन नवरा नवरी आम्हाला दिसले, तर खरंच खूप छान वाटलं. असं वाटलं की आम्ही लग्नातच आलेलो आहोत. इतकं इथं ना नवरा नवरींची गर्दी होती, म्हणजे भक्तजन तितके नव्हते, फक्त नवरा नवरीच होते.
तर त्यांना बघत बघत आम्ही जात आहोत. आता अगोदर जे खोबरं आम्ही आणलेलं आहे ते भंडाऱ्यामध्ये मिक्स करून घेतो आणि तोपर्यंत योगेश आणि दिनेश गेलेत पाणी आणण्यासाठी. म्हणजे जे पाणी आम्ही आणलेलं होतं ते गरम पण झालेलं होतं. तर इथं छान नळाला गारगार पाणी येतं, ते घेऊन येण्यासाठी गेले. तोपर्यंत आम्ही इकडं हे जे खोबरं आहे ना ते तुकडे केलं, भंडाऱ्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि अगोदर आम्ही घेऊ देवदर्शन आणि त्यानंतरचे भंडारा उधळायचं. अगोदर आम्ही खंडेरायाचं दर्शन करून घेऊ. तर योगेश आणि दिनेश ते पण येत आहेत, सगळेजण आम्ही एकत्रच जातो आतमध्ये, कारण आतमध्ये गर्दी खूप असते आणि तसं तर नवरा नवरी पण <laughs> खूप आलेले आहेत तिथं. तर देवदर्शन झालेलं आहे, इकडं दीप प्रज्वलित केलेला आहे, दिवा लावलेला आहे, धूप लावलेली आहे आणि नारळ वळायचं तिकडं समोर आहे. म्हणजे इथं समोर जे आहे ना ते नारळ वळलं जात नाही, इथं एकच ठिकाण आहे तिकडं झाडाकडे. आणि इथं जे दगड आहे ना ते नवसाचं, म्हणजे उचलतात काहीतरी म्हणून, जर आपलं नवस पूर्ण व्हायचं असलं तर ते दोन बोटात उचलतात असं म्हण आहे. तर इथं ना एक मुलगी बसली आहे, ती अजिबात हात लावू देत नव्हती, म्हणत होती 10 ते 15 रुपये दे आणि मग त्या दगडाला हात लाव. म्हणजे अगोदर कोणीच हात नव्हता लावला. तर आम्ही भंडारा उधळलेला आहे, नारळ ओवाळून घेतलं आणि थोडा वेळ आम्ही इथंच बसलो होतो शांत, खरंच छान वाटत होतं. झाडाखाली खूप छान अशी गारगार हवा होती आणि इथं आमचा फोटोशूट पण झाला. म्हणजे देवस्थानी आपण दररोज येत नाही, जेव्हा येतो त्यावेळेस फोटो वगैरे काढले जातात इथं. तर आणि बघू शकता पूर्ण मंदिर पिवळं आहे, म्हणजे भंडाऱ्यानं, म्हणजे खंडेरायाची फेवरेट ही हळद आहे. तर दर्शन वगैरे झालं, थोडा वेळ आम्ही बसलेलो होतो आणि इथे जी मुली होत्या ना ते गेलेल्या आहेत. तर योगेश तेच म्हणत आहेत की मामी ते आता कोणी नाही आहेत, यात ते बघा तुम्हाला उचलतं की नाही. पण मी कधीच उचललं नव्हतं, आज पहिल्यांदा ही दगड मी उचललेलं होतं. फक्त दोन बोटात उचलायचं असं म्हणत होते. म्हणजे जे हे आपल्या मनातलं बोललं आणि ते पूर्ण व्हायचं असलं तरच ते दगड उचलतं असं म्हणत आहेत. तर दोन बोटात मला ते दगड उचललेलं होतं, म्हणजे तितकं काही वजन पण नव्हतं. तर झालेलं आहे देवदर्शन, थोडा वेळ आम्ही बसलो आणि आता आम्ही आलो तिथं ज्यूस घेण्यासाठी. म्हणजे उन्हाच्या हिशोबानं ना काहीतरी गार असं खावं, म्हणजे काही खावं पिवं पण ते गारच वस्तू असावी, काही जेवण करायला नको वाटत आहे. म्हणून इकडं पायनॅपल ज्यूस ऑर्डर केलेला आहे आम्ही आणि बसलेलो छान अशा या गार हवेला. तर ज्यूस पण आलेला आहे तोपर्यंत. तर या तुम्हीही पायनॅपल ज्यूस घ्यायला, खरंच खूप गरमी आहे, गार गार असं <laughs> ज्यूस घ्यायला या सगळेजण. तिकडं आम्ही ज्यूस घेतलेला आहे, म्हणजे ज्यूस एन्जॉय केलं आणि आता आम्ही जायला निघत आहोत. म्हणजे आता कुठेही थांबायचं नाही, आता डायरेक्ट कमलनगरलाच, कारण लेट खूप झालेला आहे आम्हाला. इथंच किती 4-4:30 वाजलेले होते, घरी जायला आम्हाला 5:30 वाजलेले होते. म्हणजे आम्ही बिदरला गेलो तिथं जास्तच वेळ गेला, मग तिथून होनेगिरी तिथं बी भक्तांची खूप गर्दी होती. मग त्यानंतर मैलारला गेलो, तिथं थोडा वेळ बसलो आणि मग ज्यूस पिण्यासाठी इथं थांबलेलो होतो आणि आता आम्ही परत जात आहोत. आता येऊन पोहोचलो आम्ही कमलनगरला. आणि येथे आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये. म्हणजे बिदरमध्ये जे वस्तू मला भेटले नाही ते मी इथं घेण्यासाठी आलेली आहे. म्हणजे मसाला वगैरे आहे ते जे मला पाहिजे होतं ते तिथं नव्हतं, म्हणून इथं आले होते. वटाणे वगैरे ते पण मला घ्यायचे होते, म्हणजे तिथं आठवणच राहिलेली नाही, घाई गडबडीत तसंच निघाले मी. तर इथं थोड्या वस्तू घेण्यासाठी आम्ही थांबलेलो होतो. तर जे मला घ्यायचं आहे ते आम्ही घेतलं, बिल वगैरे केलं आणि आता पटकन घरी जायला निघूया. घरी खूपच कामाचा गोंधळ आहे. म्हणजे आतापर्यंत एकदम बिनधास्त होते मी, पण जसं जसं घर जवळ येत आहे ना तसं तसं वाटत आहे की घरात मी खूप कामं ठेवली आहेत. म्हणजे कपडे आहेत, भांडे आहेत, परत हे ते खूप सारं कामाचं तामझाम आहे. तर जाऊन काढूया. तर मी तिथं काही तुम्हाला शेअर केलेलं नाही. मिक्सर, मी कुकर आणलेले 5 लिटरचं, परत इस्त्री आणि एक पॅन आणलेला आहे. जेही किराणा वगैरे आणले ते सगळं दिनेश इकडं काढत आहे. तर नंतर मी तुम्हाला शेअर करेन मी काय काय आणलेलं होतं. तर असं ताईनं आता यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि मिक्सर जे आहे ना यामध्ये खूप सारे असं म्हणजे यामध्ये खूप ऑप्शन आहेत. आपण पीठ मळू शकतो, ज्यूस बनवू शकतो, जेही वाटायचं ते वाटू शकतो. खूपच छान हे मिक्सर आहे. तर मी म्हणलं हे मिक्सर द्यायचं आहे, घरात मी यूज करण्यासाठी आणलेलं आणि जे हे वस्तू आणलेत मी घरात आणलेले ते देण्यासाठी आणलेले आहेत. त्यामुळे मी योगेशला दिनेशला ते सांगत होते काही खोलाखोली करू नका, जशी पॅकिंग आहे तशीच राहू द्या. तरी पण मुलं खूप एक्सायटेड असतात, काही पॅकिंग असल्यावर खोलायचं आणि बघायचं खूप एक्सायटेड असतं त्यांना ते करण्याचं. इकडं थोडंसं खोलून बघितलं, नंतर मी जशाला तशी पॅकिंग करून ठेवलेली होती.